नामदेवाला सांगतात, तू शोध घे. मग तो सावताना विचारतो की कुठे गेले बाबा, इकडं आलते. मग सावता महाराज म्हणतात किंवा तू शोधला ना इकडं तिकडं, बघून घ्या अजून. सगळी बाग पाहिली तुमचे, तुमचं शेत पालथं घातलं, हे केलं ते केलं सांगतो आणि पण कुठंच नाहीत म्हणतो. मग सावता महाराज म्हणतात की आता असं कर की मला. मग नामदेवाला यांच्या बुद्धीला काही ते पटत नाही. का पटत नाही? की ते आणखीन यांची बुद्धी परिपक्व झालेली नव्हती. कुठली बुद्धी? अध्यात्म बुद्धी. ती येडे होते असं माझं बोलतो, देव तर फक्त माझ्या हातून खातो, देव तर माझ्या संग बोलतो, माझ्या संग खेळतो आणि माझा ऐकतो देव सगळं. त्याला थोडंसं देवानं चुणूक दिली आणि देवाने आवाज दिला की अरे नामदेवा, तू हाका मारतोय पण मी सावत्याच्या पोटात अडकलोय बाबा, हे ना मला पोटात हृदयात ह्याच्या सामावून लपवून ठेवलंय आणि तूच आता बाबा काही करून मला बाहेर काढ. आता कसं काय बाय आली का पंचायत? याच्या हृदयात देव बसलेत आणि देवाने थोडी चुणूक दाखवली, दिसले पितांबर चमकायले त्याच्या हृदयात. खरंच देव आहे. आता काढायचं कसं पण? आता ज्यानं लपविले त्यालाच काढू शकते. आपल्याला कुठे ती विद्या अवगत आहे? आपल्याला हिच्याचा मंत्र माहीत नाही तर याच्याशी गाठ आहे. मग आता बघूया आता पुढं कसं काढतात.
मी दिन सावत्या तू स्वानंद घन संपूर्ण नष्टले जन्म मरण परिपूर्ण झालासे. देव पाहती विमाने ठावे देखिला नामदेवाने. धन्य धन्य सावता निधान देव पूर्ण साठी फिटले पूर्ण रूप मणी बाणले. सावता प्रेम सर्वा लाभले सुखी झाले अखंड.
सावता प्रेम सर्वा लाभले सुखी झाले अखंड.
अखंड.
का सुखी झाले हो? सावता हे तर संत, महान संत होतेच, पण ह्या वेळी प्रत्यक्ष परमात्मा यांच्या हृदयात आहे. म्हणजे परमात्मा आणि आत्मा, म्हणजे भक्त आणि देव. मागच्याच ओळीत आलं बघा, दापा चोळ्याखाली, देव तोच भक्त आणि भक्त तोच देव. घडलं काही तर तेच. आपल्या आपली विमाने घेऊन जे आरणवर फिरत होते, पुष्पवृष्टी करत होते, ते प्रत्यक्ष भूतलावर प्रकट झाले. अदृश्य रूपात जे होते ते सदृश्य रूपात आले आणि त्यांनी पाहिलं की सावताच्या हृदयात खरंच रत्नजडित सिंहासन आहे, लक्कादी प्रकाश पडला आहे.
जसं काय की हजारो चंद्र एकाच टायमाला चमकतात, असा पांढरा शुभ्र लक्क प्रकाश पडलाय रत्नजडित सिंहासनावर पांडुरंग.
तो सावता धन्य निर्धारी देणे घेणे भक्ती प्रकारे अन्य विचारी सापळेना. म्हणती वैकुंठीचे देव धन्य सावत्यांचा भाव वैकुंठी येईल का स्वयंमेव. पूर्ण निधानित दिव्य रूप महाद्भुत स्वयं आला सावता. तव आतोनी देव बोलते गुंतलो मी हृदय गुंती सुटका नव्हे कदा कल्पांती. नामदेवा चतुरा सापडलो हृदय बंदी खाणी. तो थोर ख्याती सावत्याने करोणी लपविले मज लागोनी. मार्ग न दिसे निघण्याचा. जगाचा होईल प्रलय महाभूते लया जाय. परिविटेना भक्त हृदय संसार भय कसले त्या.
आणि आता मला लपव म्हणलं तर म्हणतोस की तू नाही असं ठिकाण कुठं आहे, मग मी कसं कुठं लपवू बाबा. म्हणून ते ब्रह्मज्ञान मला सांगू नको. तुला ते सगळं ठाव आहे, तुला ते सगळं जमतंय आणि तुला ते केलं पाहिजे. त्यामुळे सावता महाराज म्हणतात की बाबा तू सगुण आणि निर्गुण याच्याही फांदात पडू नको. का चुकला असेल सगळ्या दुनियेत हुडकत हिंडायला, अरे तुझ्या हृदया अंतरात बघ ना, मग तो तुला जळी स्थळी काष्टी पासाळी तुझ्यात आहे माझ्यात आहे.
अभंग नामदेव असं सरळ. धन्य ते आरण रत्नाची आखान जन्मला निधान सावता तो. सावता सागर प्रेमाचा घर घेतला अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता साठविला दाता त्रैलोक्याचा. नामा म्हणे त्याचा जन्म सुफळ झाला वंश उद्धारीला माळियांचा. ऐसे वदोनी नामदेवे नामस्मरण भक्ती भावे पितांबर खुण ध्यान सवे प्रेमे ओढीतसे. ऐसे ओढीतसे नामा सावत्याच्या पोटीचे बाळ देव दिसे घननिळ लीला विग्रही देवदयाळ दावी चमत्कार भाविका. भक्ती ज्ञानाचे निओले देव मग बाहेर आले भक्तजन गरजो लागले जय जयकारे आनंदे. पुष्प वर्षाव देव करीती भक्त प्रेमळ आनंदे नाचते दिंड्या पताका वैष्णव गाते थोर ख्याती झालीसे.